नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. उद्धव ठाकरे हे घराणेशाहीबद्दल बोलतात, त्यांनी थोडे मागे वळून बघितले असते तर त्यांना घराणेशाही तेथेच दिसली असती. त्यामुळे घराणेशाहीवर बोलण्याचा नैतिक अधिकार उद्धव ठाकरेंना नाही. उद्धव ठाकरेंनी घराणेशाहीवर PhD केली आहे. उद्धव ठाकरेंच्या जुन्या टेप रेकॉर्डरला आता जनता कंटाळली आहे, असा टोला भाजप प्रवक्ते nitesh rane यांनी लगावला. कणकवलीत ते पत्रकारांशी बोलत होते. राणे म्हणाले, ठाकरेंना गौतम अदानी एवढे खटकत असतील तर त्यांचं विमान कसं चालतं, लपून छापून त्यांना कोण भेटतं याची माहिती आम्ही जाहीर करायची का? हे नौटंकीबाज गौतम अदानीसोबत बसून ढोकळा आणि चटणी खातात, इतर वेळी त्यांच्यावर टीका करतात. हा नौटंकीपणा जनतेने ओळखलेला आहे. काल उद्धव ठाकरेंची जी सभा झाली त्या सभेचा आमच्या उमेदवारांच्या विजयात निश्चितपणे खारीचा वाटा असणार आहे. काल आणलेला कोळी आमच्यावर टीका करायला आला, त्याने केलेल्या टीकेवर जनताच नाराज आहे. उद्धव ठाकरेंना लोकसभेला जनतेने चूक केली असं म्हणायचं आहे का? विधानसभेला त्यांनी दिलेल्या 3 उमेदवारातील 2 उमेदवार बाहेरील पक्षातील आहेत, ते निष्ठावान शिवसैनिक कुठे आहेत, असा सवाल nitesh rane यांनी केला. देशात राहणारा नागरिक देशप्रेमी असावा असे आमचे मत आहे. जे इस्लामीकरण करू पाहत आहेत त्यांच्या विरोधात आमचा लढा आहे. ठाकरेंच्या कालच्या दौऱ्यात चप्पल, आव्हान, गुंडगिरी यावरच बोलले. यापेक्षा तुम्ही सत्तेत असताना काय केले हे प्रचार सभेत सांगण्याची गरज होती. विकासाचा एकतरी मुद्दा त्यांच्या भाषणात होता का, असा सवाल देखील nitesh rane यांनी उद्धव ठाकरे यांना केला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.